वास्तुशास्त्रात असे काही उपाय सुद्धा सांगण्यात आले आहेत ज्याच्या मदतीने घरातील कोणताही मोठा बदल न करता सुद्धा वास्तुदोष सहज दूर करता येतो. चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जर तुमचे प्रगतीचे सर्व प्रयत्न व्यर्थ जात असतील, घरातील लोकांमध्ये वारंवार आजारपण दिसत असतील, पैशाची हानी होत असेल तर त्यामागे वास्तुदोष असू शकतो. आता तुम्ही विचार कराल की वास्तुदोष म्हणजे तुम्ही तोडफोड करायला सांगाल, पण अजिबात नाही. अनेकांच्या मनात हीच शंका निर्माण झाली असणार की वास्तुदोष म्हटलं की वास्तूमध्ये बदल करायचा म्हणजे तोडफोड करायची. परंतु वास्तुशास्त्रात असे सुद्धा काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्याच्या मदतीने घरात कुठलाही मोठा बदल न करता वास्तुदोष तुम्ही सहज दूर करू शकता. साधारणतः घरातील लोकांच्या प्रगतीत अडथळे येत असतील, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर घरामध्ये वास्तुदोष आहे असं म्हटलं जातं. आणि त्यासाठीच घराच्या ईशान्य कोपऱ्यात पक्षी, नद्या किंवा उगवत्या सूर्याचे चित्र लावावे. तसंच हा कोपरा स्वच्छ ठेवावा. असं केल्याने प्रगतीला वेग येतो आणि धनलाभ सुद्धा होतो. ईशान्य दिशा म्हणजेच उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर सुद्धा योग्य दिशेला असावं. त्याचबरोबर पाणी, गॅस, फ्रीज, जेवणाची व्यवस्था हे सुद्धा ज्या त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तसं न झाल्यास त्याचा परिणाम घरातील लोकांच्या आरोग्यावर होतो, उत्पन्नावर सुद्धा होतो. अशा वेळी स्वयंपाकघराशी संबंधित सर्व वास्तुदोष दूर करण्यासाठी स्वयंपाकघरातील अग्निकोनात लाल बल्ब लावून तो प्रज्वलित ठेवावा. त्यामुळे स्वयंपाकघरातील वास्तुदोष आणि दुष्परिणाम दूर होतात. घराच्या पश्चिम भागात काही दोष असेल तर या दिशेला शनी यंत्र स्थापित करा आणि काही दिवसातच त्याचा प्रभाव पहा. वायव्य दिशेचे वास्तुदोष दूर करण्यासाठी हनुमानाचा फोटो या दिशेला लावा. तसंच रोज हनुमानांच्या चित्रासमोर बसून हनुमान चालिसाचा पाठ करा. याशिवाय या ठिकाणी तुम्ही फिश टँक सुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर ताज्या फुलांचा गुच्छ ठेवल्यासही परिणाम दिसतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीचं चित्र अवश्य लावावं, त्यामुळे सगळ्याच प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी सुद्धा नांदते. घराच्या पूर्व दिशेचा वास्तुदोष दूर करण्यासाठी या दिशेला सूर्याचे चित्र किंवा 7 घोड्यांच्या रथावर बसलेल्या सूर्यदेवांचे चित्र लावावे. तसंच या दिशेला प्रकाश राहील अशी व्यवस्था करा. याचा सुद्धा सकारात्मक परिणाम लवकरच दिसून येईल. मंडळी, कलश हे संपन्नतेचं प्रतीक मानलं जातं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे शुक्र आणि चंद्राचं प्रतीक आहे आणि गणेशाच्या रूपात त्याची पूजा केली जाते. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वारावर रोज कलश भरून ठेवल्यास गणेशाच्या कृपेने शुभ लाभ मिळतो.
मंडळी, पण लोटी किंवा कलश जे काही ठेवाल त्याचे तोंड रुंद असावे. रोज सकाळी आंघोळीनंतर हा कलश पूर्ण भरून ठेवावा आणि तुम्ही त्यात गुलाबाच्या पाकळ्याही टाकू शकता. असं केल्याने सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. हे पाणी रोज बदललं गेलं पाहिजे. मंडळी, कोणत्याही शुभ कार्यापूर्वी किंवा कुठल्याही सणाला आपण घराला तोरण लावतो, कारण तोरण घराला लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपली सर्व कार्य अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. आंब्याची पानं उत्तम असून अशोकाच्या पानांपासूनही तोरण बनवता येतं. वास्तूमध्ये असं मानलं जातं की सणांव्यतिरिक्त प्रत्येक मंगळवारी घरात तोरण लावल्यास त्याचे खूपच शुभ परिणाम प्राप्त होतात. फेंगशुईमध्ये मुख्य दरवाजावर चीनी नाणी लावणे खूपच शुभ मानलं जातं. असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. 3 चीनी नाणी एका लाल दोरीत बांधा आणि घराच्या आतील बाजूच्या मुख्य दरवाजाच्या हँडलवर ठेवा. असं केल्याने तुमच्या घरात पैसा जमा होण्याचे प्रमाण वाढते आणि लोकांच्या हातून होणारा अनावश्यक खर्च थांबतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लाल आणि पिवळा किंवा निळं स्वस्तिक बनवा. तुम्हाला हवं असल्यास बाजारातून बनवलेलं स्वस्तिक आणून सुद्धा तुम्ही मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावू शकता. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लाल स्वस्तिक लावल्याने घरातील vastu आणि दिशादोष दूर होतात. दुसरीकडे मुख्य दरवाजाच्या अगदी वर मध्यभागी निळा स्वस्तिक लावल्याने घरातील लोक वाईट नजरेपासून दूर राहतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती किंवा चित्र ठेवण्यापूर्वी काही नियम जाणून घेणं गरजेचं आहे. असं म्हणतात की ज्या बाजूला गणेशाचं पोट असतं तिथे समृद्धी असते, ज्या बाजूला पाठ विसावते तिथे गरिबी असते. म्हणून जेव्हा जेव्हा मुख्य दरवाजावर गणेशजी ठेवाल तेव्हा तेव्हा त्यांना आतल्या बाजूने ठेवा. बाहेर लावल्याने तुमच्या घरावर विपरीत परिणाम होतो, घरात गरिबी वाढू लागते. ही दक्षता घेतल्यास भाग्याची योग्य ती साथ मिळेल अशी मान्यता आहे. मग मंडळी, तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर कशाचं चित्र आहे आणि या बाबतीतला तुमचा अनुभव काय आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
मंडळी, vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastushastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.